नमस्कार, प्रथमतः आपलं सर्वांचं आपल्या BRK education point या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. तर आज आपण अत्यंत एक महत्त्वाची अपडेट, ती म्हणजे 20%, 40%, 60% व 80% ज्या अनुदानित शाळा आहेत त्या शाळेच्या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहतोय. आणि ही बातमी शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर यांनी हे परिपत्रक निर्गमित केलेलं आहे आणि परिपत्रकाचा जो दिनांक आहे तो 19 एप्रिल 2024. तर चला बघूया सविस्तर बातमी, सविस्तर या परिपत्रकामध्ये काय आहे ते आपण पूर्ण सविस्तर बघू आणि हे परिपत्रक इतर आपल्या सर्व सहकारी शिक्षक मित्रांना सुद्धा काय करा, शेअर करा. तर बघा, विषय आहे शासन निर्णय 6 फेब्रुवारी 2023 नुसार देण्यात आलेल्या 20%, 40%, 60% व 80% माध्यमिक शाळांचे व्यवस्थापन व पद शिफ्ट बदल करणे बाबत. तर बघा, या ठिकाणी जो शासन निर्णय 6 फेब्रुवारी 2023 आहे त्या अनुषंगानं ज्या 20%, 40%, 60% आणि 80% ज्या माध्यमिक शाळांचे व्यवस्थापन व पद शिफ्ट करण्याबाबत या ठिकाणी हे महत्त्वाचं परिपत्रक आहे. जर तुम्हाला या ठिकाणी 6 फेब्रुवारी 2023चा जो शासन निर्णय काय आहे तो पूर्ण जर सविस्तर पाहायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे, तिथं तो पूर्ण तो शासन निर्णय दिलेला आहे, तिथे तुम्ही तो सविस्तर पूर्ण पाहू शकता. तर संदर्भ पण इथं दिलेले आहे. तर मान्य शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे यांचे पत्र, जावक क्रमांक या ठिकाणी काही क्रमांक जावक क्रमांक आहेत आणि ते दिनांक आहे तो म्हणजे 5 मार्च 2024. तर बघूया या ठिकाणी या परिपत्रकामध्ये सविस्तर काय माहिती दिलेली आहे ते पूर्ण आपण सविस्तर पुढे पाहूया. आणि परिपत्रक जर तुम्हाला PDF स्वरूपामध्ये डाउनलोड करून घ्यायचं असेल ते सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन ते पूर्ण तुम्ही सविस्तर पाहू शकता. तर पुढे पाहूया आपण. उपयुक्त संदर्भे पत्राने आपणास कळविण्यात येते की आपल्या जिल्ह्यातील ज्या माध्यमिक शाळांना 20%, 40% व 80% अनुदान मंजूर झालेले आहे अशा सर्व माध्यमिक शाळांनी आपल्या संस्था सरळ माहितीमध्ये अनुदानासंबंधी व्यवस्थापन व पद शिफ्ट बदल करायचा आहे. अशा सर्व माध्यमिक शाळांनी आपला प्रस्ताव दिनांक 22/4/2024 रोजी 3 वाजेपर्यंत सोबतच्या माहितीसह प्रस्ताव या कार्यालयात श्रीमान श्रीकांत धोत्रे कनिष्ठ सहाय्यक यांच्याकडे परिपूर्ण प्रस्ताव सादर करावेत. म्हणजे बघा, या ठिकाणी हे जे पद शिफ्ट करण्याच्या संदर्भामध्ये ज्या अंशतः अनुदानित ज्या शाळा आहेत त्यांना ही सूचना, हे परिपत्रक दिलेलं आहे. आणि हे जे प्रस्ताव आहेत हे ते प्रस्ताव हे 22 एप्रिल 2024 आणि ते पण विशेष म्हणजे 3 वाजेपर्यंत जे कामकाज पाहणारे जे श्रीकांत धोत्रे साहेब आहेत यांच्याकडे ते सुपूर्द करावेत असं या ठिकाणी सोलापूर जिल्हा परिषदच्या वतीने या ठिकाणी पूर्ण सुचवण्यात आलेलं आहे. आणि हे मग सादर करत असताना या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचे कागदपत्र कोणते लागतात त्याची यादीसुद्धा या ठिकाणी आपल्याला पूर्ण ह्या परिपत्रकामध्ये दिलेली आहे, ते आपण पुढे पाहूया. पहिलं आहे शाळेचे कव्हरिंग लेटर, नंतर दुसरं जे कागदपत्र आहे शासन मान्यता व प्रथम मान्यता पत्र, 3 नंबर, शाळेची तुकडी अनुदानावर आलेला शासन निर्णय. त्याच्यानंतर 4, शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर यांचा 20%, 40%, 60% व 80% शाळा तुकडी अनुदान मंजुरी, वेतन अनुदान आदेशप्रत हार्ड कॉपी व स्वतंत्र 100 KB पर्यंत PDF soft copy सादर करावी. तर ठीक आहे, म्हणजे सादर करत असताना त्या ठिकाणी त्याची साईज किती असावी हे सुद्धा या ठिकाणी पूर्ण दिलेलं आहे. पुढे नंतर आहे अनुदान पदावर आलेल्या कर्मचाऱ्यांची वैयक्तिक मान्यता आदेशप्रत. 6 नंबर, सन 2023 सॉरी 22-23ची संच मान्यता. आणि नंतर 7, सन 2022-23मध्ये पदांमध्ये फरक पडत असल्यास त्याच्या कारणासह पत्र आणावे. तसेच ज्या माध्यमिक शाळांच्या मंजूर पदामध्ये फरक पडत आहे त्यांनी सोबतच्या तक्त्यात त्यांची माहिती प्रस्तावासोबत सादर करावी. म्हणजे पदामध्ये जर फरक पडत असेल, काही कमी होत असेल किंवा जास्त होत असेल तर त्याची जी माहिती आहे, हा खाली जो पूर्ण आपल्याला या ठिकाणी डायग्राम दिलेला आहे ह्याच्या स्वरूपामध्ये ती माहिती संबंधित कार्यालयात सादर करायची आहे. ते मग पहिला जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये इथं अनुक्रमांक असेल, त्याच्यानंतर शाळेचे नाव काय आहे ते शाळेचे नाव, त्याच्यानंतर शाळेचा युडायस क्रमांक, त्याच्यानंतर आहे सन 2022-23मध्ये विनाअनुदानित कायम विनाअनुदानित मंजूर पदे. म्हणजे या ठिकाणी शैक्षणिक वर्ष 22-23मध्ये किती पदं मंजूर होते तिची संख्या लिहायची आणि शेवटी ते शेरा. आणि पुढं नंतर दिलेले सगळ्यात शेवटची माहिती की ज्या माध्यमिक शाळा वेळेवर व परिपूर्ण प्रस्ताव सादर करणार नाही त्यांचे वेतन अदा होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. उशिरा आलेले प्रस्ताव स्वीकारले जाणार नाहीत. प्रस्ताव लाल रंगाची फाईलमध्ये सूची, प्रश्नांकन व फ्लॅग लावून सादर करावेत. म्हणजे त्या ठिकाणी प्रस्ताव सादर करताना सुद्धा तो अप टू डेटपणे आणि ठराविक वेळेतच त्या ठिकाणची वेळ दिलेली आहे की 22 एप्रिल 2024 आणि वेळ आहे ते म्हणजे 3 वाजेपर्यंत. तर ते पूर्ण अप टू डेट जी फाईल आहे ती वेळेत आली तरच स्वीकारण्यात येईल असं या ठिकाणी परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे ती देत असताना सुद्धा ती जी फाईल आहे ती एकदम अप टू डेट व्यवस्थित देणं आवश्यक आहे असं या ठिकाणी शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर यांनी या परिपत्रक काढून सूचित केलेलं आहे. तर होतं तेवढं हे परिपत्रक काय करा, तर आपल्या सर्व सहकारी मित्रांना काय करा, शेअर करा. आणि परिपत्रक तुम्हाला PDF स्वरूपामध्ये पाहायचं असेल किंवा या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं इथं काय दिलेलं आहे की 6 फेब्रुवारी 2023 जो शासन निर्णय आहे तो सुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा नवनवीन जे अपडेट असतील, जे नवीन जे शासन परिपत्रक असतील ते सुद्धा तुम्हाला पाहायला भेटतील. फक्त ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला त्या ठिकाणी ह्या आठवड्यातील सर्व परिपत्रक पाहायला भेटतील. तर अशाच नवनवीन शैक्षणिक अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि होतील तेवढं व्हिडिओ काय करा, इतरांना शेअर करा. धन्यवाद.